दोनच शब्द असे आहेत जे संपूर्ण वारकरी संप्रदायाला एकत्र करतात. वारीमध्ये जेव्हा वारकरी निघतो पंढरपूरला जाण्यासाठी तेव्हा त्याला कसलंही आमंत्रण नसतं, कसलंही निमंत्रण नसतं, कुठलंही आवातनं नसतं, कुठलंही पत्र नसतं, कुठला फोन नसतो. फक्त दोन शब्द असतात, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. आचार्य अत्रे फार सुंदर म्हणायचे, फार छान वाक्य आहे त्यांचं. ते म्हणायचे, ज्ञानेश्वर माऊली हा महाराष्ट्राचा श्वास आहे, तर तुकोबाराय हा महाराष्ट्राचा निश्वास आहे. श्वासात जसं चैतन्य आहे ना, तसं निश्वासात सुद्धा चैतन्य आहे. आणि हे चैतन्य घेऊन हा varkari sampraday ही वारीची वाट अतिशय सुंदर पद्धतीने पार करतोय.